पाच दिवसांपूर्वी बेपत्ता असलेल्या सिल्लोड तालुक्यातील हळदा येथील तरुणाचा प्रेमसंबंधातून खून झाल्याचे निष्पन्न झाले असून या प्रकरणी गावातील अजिंठा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे आरोपीला न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्याची रवानगी तीन दिवसीय पोलीस कोठडीत केली आहे सिल्लोड तालुक्यातील हळदा येथील तरुण सतीश राजू गवळी हा बेपत्ता असल्याची नोंद त्याचे वडिलांच्या माहितीवरून अजिंठा पोलीस ठाण्यात घेण्यात आली तरुणांच्या शोध सतीशचा मृतदेह शिवारातील कैलास करघे यांच्या शेतातील विहिरीत रविवार दिनांक चार रोजी संध्याकाळच्या सुमारास आढळून आला सतीशचा प्रेत विहिरीतून काढून शवविच्छेदनासाठी अजिंठा ग्रामीण रुग्णालयात आणल्यास सतीशच्या डोक्यासह शरीरावर मोठी इजापत झाल्याच्या त्याच्या वडिलाला समजतात सतीशचा खूण झाल्याचा संशय त्यांनी पोलिसांकडे विरुद्ध जखमी करून ठार मारण्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रयत्न करत मृतदेह शेतातील विहिरीमध्ये फेकून दिल्याने असा संशयावरून भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे सोमवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला सिल्लोड उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे उपनिरीक्षक शरद वाघुले शेख अली पोलीस हेड कॉन्स्टेबल अक्रम पठाण संदीप कोथलकर भागवत शेळके अरुण गाडेकर आदींच्या पथकाने आरोपी सागर प्रकाश गवळी याला अटक करून मंगळवारी न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्याला तीन दिवसीय पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी दिली आहे मोझे हळदा येथील एक मुलगा सतीश डोळे हा त्याच्या शेतामध्ये झोपायला गेल्यानंतर रात्री त्या ठिकाणावरून तो गायब झाला होता त्याबाबत दिनांक तीन फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशन अजेंडा येथे मिशिंग दाखल करण्यात आली होती त्या मिशिंगमध्ये तपास करत असताना तांत्रिक बाबीच्या आधारे काही उपयुक्त माहिती पोलिसांना मिळाली होती त्याचा तपास सुरू असतानाच दुसऱ्या दिवशी चार तारखेला हादा या गावातील एका शेतमध्ये सदर मुलाचे प्रेत मिळून आले होते त्याबाबत अपमृत्यूची नोंद पोस्टेला दाखल झाली होती जबाबदारी न्याय हक्काची